नमस्कार. राष्ट्रीय एकात्मता या विषयावर आज थोडंसं बोलतोय. आपल्या देशात हा फार मोठा देश आहे, अखंडप्राय अशा हिंदुस्थानामध्ये. या देशामध्ये अनेक भाषा आहेत, अनेक धर्म आहेत, त्यामध्ये एकात्मता पण आहे, एकता आहे. ती नसेल तर कोणी काही त्यात तेढ निर्माण करते पहा, आणि ती तेढ जी असते ती मनोभावे पटत नाही. यावर आपापल्या परे प्रत्येकाने विचार केला पाहिजे. सर्वांना तहान लागते, भूक लागते, झोप लागते. सर्वांपुढे असणारे अभ्यासविषय समान आहेत. गणित, भूमिती, विज्ञान हे सर्वत्र शिकवलं जातं. महाराष्ट्रात असेल, मध्य प्रदेशमध्ये असेल, दिल्लीमध्ये असेल, ते काही भाषा किंवा ते वेगळं नाही आहे. हां, समजण्याची कदाचित समजून देण्याची किंवा समजून घेण्याची पद्धत वेगळी असेल, त्यामध्ये ते मांडण्याची एखादी वेग भाषा वेगळी असेल, परंतु अर्थ तोच आहे. पायथागोरसचा सिद्धांत जो पुण्यामध्ये आहे तो सिद्धांत दिल्लीमध्ये आहे, किंवा एखाद्या भूमितीचे जे काही प्रमेय आहेत ते जे यू पीमध्ये आहेत तेच पंजाबमध्ये आहेत. मग ही एवढी एकात्मता असताना, एवढं काही सर्वसारखं असताना माणसं भांडतात का? शरीरविज्ञानाचा विचार करा, तेही सारखंच आहे. स्वाभाविक अंगाचा विचार केला तर ते सर्वांनी एक व्हावे, एकात्म जीवन अनुभवावे, असे बरेच काय असते पहा. भाषा, धर्म, जाती या पलीकडे असणारी स्वाभाविक राष्ट्रीय एकात्मता असू शकते. या एकात्मतेचा विचार स्वीकारण्याची मानसिकता प्रत्येक व्यक्तीच्या ठाई प्रगट होऊ शकते. तसा प्रयत्न घराघरात, शाळामध्ये आणि सार्वजनिक संस्थात झाला पाहिजे. अलीकडे तर तो फार मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. राष्ट्रीय एकात्मता, राष्ट्रीय एकात्मता, लोकशाही, संविधान याचं संवर्धन झालं पाहिजे, असे अनेक लोकांची चर्चा चालू आहे. या ठिकाणी फार बोलावं असं वाटतं, परंतु काही राजकीय पक्षांनी वेगवेगळ्या भूमिका पत्करून जे काही देशहितबुद्धीचा समान न्याय घेतला असेल त्यांनी तो स्वीकारला पाहिजे. जीवनवृत्तीच्या निर्मितीत सर्व पक्ष, धर्म आणि संस्था एकत्र आल्या पाहिजेत. जगात विविध धर्म आणि राष्ट्र यांच्यातील भेदभाव, संघर्ष हे तत्वतः अस्वाभाविक मानले लागतील. त्यावेळेस मग त्यांच्या लक्षात येईल की याला काही अर्थ नाही. एखाद्या सहज प्रवृत्तीच्या पूर्तीसाठी त्या क्षणी काही उद्रेक घडू शकतात, पण ते जागीच संपतात. त्यांना कायमस्वरूप देण्याचा प्रयत्न प्राणी करीत नाहीत. प्राण्यामध्ये तुम्ही पाहिलं का कधी? कधी होतात का त्यांच्यात भांडणं? आणि एक लक्षात घ्या, मग माणसाने का भांडायचं? माणूस म्हणून जगण्याचा हक्क आणि स्वातंत्र्य ही तत्वे सर्वांनी मान्य केली आणि विविधता हे देशाचं वैशिष्ट्य आहे हे स्वीकारलं तर राष्ट्रीय एकात्मता आपोआप निर्माण होईल. आपला भारत देश कन्याकुमारीपासून कटकपर्यंत आणि जम्मू काश्मीरपासून तर इकडच्या पूर्ण भारताच्या पूर्व भागापर्यंत जर आपण पाहिलं तर भारतामध्ये एकोणतीस घटक राज्य आणि सात केंद्रशासित प्रदेश आहेत. प्रत्येक राज्याची भाषा वेगळी आहे, परंतु माणसामध्ये प्रेम आहे. भारत आणि इंडिया म्हणलं की प्रत्येकाची छाती फुगून येते आणि एवढा आनंद, एवढा देश विविधतेने नटलेला देश आहे. म्हणून राष्ट्रीय एकात्मता टिकवा. देश हा आनंदाने आपला देश समाजामध्ये प्रगती करेल, महासत्ता होईल, याकडे वाटचाल करेल, याकडे पहा. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.